मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता तिसरीतील पुस्तकातील 4 क्रमांकाचा धडा पाणी किती खोल याचा अभ्यास करणार आहोत. हा फक्त धडा नाही तर एक बोधकथा सुद्धा आहे. तर चला सुरुवात करू. पाणी किती खोल. तर तुम्हाला इथे चित्र दिसत आहे आणि ह्या चित्रामध्ये एक म्हैस आणि म्हशीचं पिल्लू दिसत आहे. म्हशीच्या पिल्लूला रेडकू असं म्हणतात. तर इथं ही जी म्हैस आहे ना, ती ह्या रेडकूची आजी आहे. म्हैस कडबा चघळत उभी आहे. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे. तर इथे एक म्हैस आहे आणि ती कडबा चघळत उभी आहे. कडबा म्हणजे चारा आणि ती तो खात आहे, चघळत आहे आणि तिचा जो नातू आहे रेडकू तो तिच्या आजूबाजूला खेळत आहे. तर म्हैस काय म्हणतीये, आता मी खरंच म्हातारी झाली आहे, हा कडबा काही चावे ना मला. आणि रेडकूला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील? रेडकू म्हणतो, हो सांग ना. तर म्हैस म्हणते, ही कडब्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू म्हणतो, दे मला पेंढी बांधून, एक रिकामं पोतंसुद्धा दे, कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो. आपण पाहिलं, ती जी म्हैस असते तिला कडबा चावता येत नाही, म्हणून ती कडब्याची पेंढी बांधून रेडकूच्या पाठीवर देते आणि ती त्याला सांगते की नदीपलीकडे जा आणि ह्या कडब्याची कुट्टी करून आण. कुट्टी म्हणजे असा बारीक भुगा करून आण आणि कडबा म्हणजे गवत, ठीक आहे. तर म्हैस रेडक्याच्या पाठीवर कडब्याची पेंढी बांधून देते आणि रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोचतो. नदी किनाऱ्याजवळ आल्यानंतर रेडकू स्वतःशीच म्हणतो, नदी तर आली, पाण्याचा किती मोठा आवाज येतोय, पाणी भरपूर दिसतंय, मी जाऊ शकेल का नदी ओलांडून, कुणाला विचारू बरं? आणि तो इकडे तिकडे बघतो. तर नदीजवळच एक बैल असतो. रेडकू बैलाजवळ येतो आणि बैलाला म्हणतो, बैल काका, मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, आजीसाठी कडबा कापून घ्यायला, पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का? नदीत पाणी जास्त दिसतंय, मला भीती वाटतीये. बैल म्हणतो, अरे काळजी नको करू, गुडघ्या इतकंच तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत येते. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारुताई त्याला हाक मारते. खारुताई त्याला म्हणते, अरे वेड्या, कुठे चाललास? नदीला पाणी किती आलंय, वाहून जाशील, मागे फिर. रेडकू म्हणतो, खारुताई, पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय, मला आरामात जाता येईल असे ते म्हणाले. खारुताई म्हणाली, मुळीच नाही, कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली, असा वेडेपणा करू नको, मागे फिर. रेडकू विचारात पडतो, गोंधळून जाते आणि घरी परत जायला निघते. घरी लवकर आलेले पाहून म्हैसाजी विचारते, म्हैस त्याला विचारते, का रे लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का? रेडकू म्हणतो, नाही ग आजी, मी कुट्टीला गेलोच नाही. नदीपासून परत फिरलो. नदीला पाणी खूप जास्त आलंय. म्हैस म्हणते, अरे असं कसं होईल? सकाळीच तर गाढव दादा आला नदी पार करून, त्याच्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं असे तो म्हणत होता. रेडकू म्हणाला, अगं मला बैल काका म्हणाले की पाणी कमी आहे, पण खारुताईने सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली, मग मी घाबरलो आणि परत आलो. म्हैस म्हणाली, अरे नीट विचार कर, बैल काका किती उंच आहे आणि खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला पाणी जास्त वाटणारच ना. पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही, मग तुला घाबरायचं काय कारण? रेडकू म्हणतो, खरंच की माझ्या लक्षातच आलं नाही, आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडबा कापून. आणि असे म्हणत तो उड्या मारत नदीकडे जातो. नदीजवळ आल्यानंतर रेडकू नदीच्या पाण्यात पाय टाकतो आणि स्वतःशीच म्हणतो, खरंच की पाणी फार फार खोल नाही, माझ्या गुडघ्याच्या थोडंसं तर आहे, मला सहज जाता येईल. रेडकू सावकाश नदी पार करतो, नदीच्या पलीकडच्या काठावर पोचतो, आनंदाने गाणे म्हणत कडबा कुट्टीच्या दिशेने जातो.
तर रेडकूची सुंदर गोष्ट तुम्हाला आवडलीच असेल. तर या गोष्टीतून आपण काय शिकतो? तर या गोष्टीतून आपण शिकलो की कोणतीही कृती करताना आपण नेहमी सारासार विचार केला पाहिजे. हा धडा तुम्हाला समजला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मी ह्याचा स्वाध्याय तुमच्यासाठी घेऊन येईन. Thank you.